हॅलो सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर आज आपण बघूया बाबासाहेबांचे काही प्रेरणादायी विचार. एक नंबर, बुद्धिमत्तेचा विकास हेच मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष्य असले पाहिजे. दोन नंबर, शिक्षण हे पुरुषासाठी जितके आवश्यक आहे तितकेच ते स्त्रियांसाठी आहे. तीन नंबर, तुम्ही सूर्याप्रमाणे प्र स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे पर प्रकाशित होऊ नका. चार नंबर, महापुरुष हा प्रसिद्ध माणसापेक्षा वेगळा असतो. तो समाजसेवेसाठी सदैव तत्पर असतो. पाच नंबर, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सहा नंबर, तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. सात नंबर, माणूस धर्मासाठी नाही तर धर्म. आठ नंबर, आयुष्य मोठे असण्यापेक्षा महान असावे. नऊ नंबर, मी समाजकार्यात व राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे.
दहा नंबर.
सेवा जवळून, आदर दुरून आणि ज्ञान आतून असावे. अकरा नंबर, चारित्र्य शोभते संयमाने, सौंदर्य शोभते शिलाने. बारा नंबर, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुण. तेरा नंबर, एखादा खरा प्रियकर ज्या उत्कृष्टतेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकावर प्रेम आहे. चौदा नंबर, एक महान माणूस प्रतिष्ठित माणसापेक्षा एक प्रकारे वेगळा असतो की तो समाजाचा सेवक होण्यासाठी तयार असतो.
शिक्षण ही पावित्र्य संस्था आहे. शाळेत मने संस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पावित्र्य क्षेत्र आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.